पोस्ट तालुका जिल्हा विचार जगात जो कोणी आम्हाला नडतो तो डायरेक्ट दिसतो.
छब्या आणि एक चिमण्या.
जॅकी.
ड्रायव्हरचं नाव जितू, जितू.
जॅकी, जॅकी बोल.
आणि नमस्कार मित्रांनो, आज आपल्या दिवेआगर kokan मध्ये अ, बरेच वर्षानंतर दोन हजार पंचवीसला तिथे एक स्पर्धा होते, ती म्हणजे बैलगाडा शर्यत. तर आपण बैलगाडा शर्यत बघायला चाललोय, तुम्ही पण आपण बघत राहा आपल्या दिवेआगरचा सरपंच चषक बैलगाडा शर्यत. माझ्यासोबत आहे धनराज. हाय. diveagar beach, दिवेआगरचा पब्लिक बघा आज बैलगाडा शर्यत बघायला.
पर्यंत दुसरा गट सोडू नका अशी विनंती आयोजकांकडून केली जात आहे.
स्टेज. आपण दिवेआगरला पोहोचलोय आणि बैलगाडा शर्यत सुरू झालेली आहे. बहुतेक पहिला राऊंड पण झाला, आपण दुसऱ्या राऊंडला पोहोचणार आहोत. तर बघूया आपण पब्लिक बघा असलाय तो, हे बघ हे. अ, दिवेआगर पब्लिक बैलगाडा शर्यत मधला हा ना, इकडे बघ. तर पहिली गाडी गेली, आपल्याला काही समजलं नाही, फास्ट गेली. दुसरी गाडी आता कसा राऊंड होता बघूया. पब्लिक बघा कसला आहे. पब्लिक पब्लिक रे.
अक्षय भाऊ, अक्षय भाई, आता स्टार्ट नाही तुझी आहे का नाही? आला आणि मग काय काम पच्ची. आपल्या पहिलं नाव काय?
ड्रायव्हरचं नाव सांगतो, संकेत वायदे, प्रसन्न आवळकर मालक आहे.
चालेल चालेल. दादा काय समजत नाही म्हणा. ए बघा इकडे आपली पब्लिक. इकडे बघ रे, तुमचं मग काढू का? पब्लिक सगळा दिसतो. इकडे बघ आता आपण.
तर मित्रांनो, ही एक सीमा आहे, अ, जी कमिटीने नेमलेली लाईन असते. त्या लाईनच्या आतमध्ये जर गाडा आला तर त्याला विनर घोषित केला जातो. जर का गाडा त्याच्या बाहेरून गेला तर त्याला विनर घोषित केला जाणार नाही. म्हणजेच काही गाडे त्या लाईनच्या खालून गेले, म्हणजेच जी लाईन असते त्या लाईनच्या खालून गेले, त्याच्यामुळे त्यांना विनर घोषित केला गेला नाही. तर बघा तुम्ही आता हे तीन गाड्या आहेत, तिन्ही पण गाड्या एकदम वेगवान वेग वेगानेच गेले ते तिकडून, म्हणजे त्यांचाच विन होता. तो मधला तो विन होता, पण आणि त्याचा नंबर गेला, कारण का त्यांनी सीमेच्या त्या साईडून गाडी घातली. जर गाडी या साईडून घातली असती तर नंबर त्याचाच होता मित्रांनो. आणि इकडे बघा, हा एक गाडी मालक, पण त्यांनी नंबर मारला, कारण का तो सीमेच्या आतून आला आहे.
तर राडा बघू इथे. गेले कुठे धनवीला?
बैलाने गुलाल उडवला आपल्या. गाडी विन झालेली आहे ही बघा.
एक मिनिट घे ना मला पण दादू.
टॉप गाडीवर टर्न केली हा शेठ.
एक नंबर काढलाय भावाने आपला. जितू दादाने नंबर काढला आपला बैलगाडा स्पर्धेचा. चा जितू. काय दादा?
छब्या चिमण्या.
छब्या आणि चिमण्या. आणि कुठली गाडी आहे? हा, तर प्रथम तर तुम्हाला सर्वांना अभिनंदन. मालकाला का नाही ड्रायव्हरला सुद्धा.
मालक मालक कुठे आहे?
आपले मालकच आहेत आपले.
ओके.
आणि गाडी कुठल्या आहे दादा नो?
गाडी ही आहे मुरुड तालुक्यातील काशीद गावची गाडी आहे. सांगायचं झालं तर आमच्या स्टाईल मध्ये सांगायचं की नाही सांगायचं?
हा, सांगा ना.
हा, सांगा सांगा.
सांगा सांगा तुमच्या स्टाईल.
मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात. मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात. जो कोणी आम्हाला नडतो तो डायरेक्ट दिसतो.
नाव विचारा तिचं.
दादा, तुमचं गाडी मालकाचं नाव काय? प्रवेश बेलोशे काशीद. आणि बैलाचं नाव आपल्या एक छब्या आणि एक चिमण्या.
बैलाचं नाव विचारा. जॅकी.
ड्रायव्हरचं नाव जितू जितू.
हा, जॅकी जॅकी बोल.
आणि आपल्या सर्वांना दिवेआगर चषक सरपंच चषक मध्ये तुम्हाला प्रथम नंबर भेटला, कसं वाटतंय तुम्हाला आता?
खूप छान वाटतंय ऍक्च्युली, खूप खूप छान वाटतंय ऍक्च्युली. विचारायचं आणि बोलायचं झालं तर नियोजन तर अगदी अप्रतिम, जे आमच्या मुरुड आणि अलिबागमध्ये नव्हतं एवढं अप्रतिम त्यांचं नियोजन, सगळ्यात महत्वाचं. आणि हे ही स्पर्धा ही आम्ही ह्या पूर्वी म्हणजे दोन हजार बारा तेरा मध्ये I think मारली होती. माझा मोरा आणि राजा ह्या जोडीने मारल्यानंतर इथे स्पर्धा नाही झाल्या, बंदी आली, त्या कारणाने सगळ्या गोष्टी. आणि ही पुन्हा ह्या वर्षी पुन्हा चालू झाल्यानंतर प्रथम माझ्या छब्यानी नाद करून ठेवला माझ्या सुंदरासाठी, माझ्या सुंदरासाठी त्याने गिफ्ट दिलेलं आहे मला हे.
तर दादा, एक ह्या जोडीवर एक शायरी होऊन जाऊ दे.
शायरी शायरी तर होणार, नक्कीच होणार.
शायरी होऊन जाऊ दे एक.
पहिले तू बोलून घे. अरे अरे तू
जितू दादा, जितू दादा, जवळ इकडे ना जरा थोडे.
जितू समोर आहे जितू.
पुढे.
हे नाही, हे तो नाही.
बोल.
हे काढलं की.
नाही बोलणार याला नाही.
गाडी कशी बनवली?
बोल ना, विचार.
बोल बोल, काय बोल, काय बोल बोल बोल.
अरे गाडी खूप छान धावली, नाद नव्हता गाडीच्या बाबतीत. काय तुझं आता इच्छा काय आहे तुझी ऍक्च्युली?
बैला मला चांगली साथ दिली आज. बैल आज माझ्या मनासारखे धावले म्हणून मला अभिमान.
Okay okay good. शायरी होऊ दे, शायरी होऊ दे.
एक शायरी बोलतात दादा आपल्यासाठी.
त्याची काय नाही, अजून एक इच्छा आहे.
तुझी इच्छा काय आहे का आणखी तुझी?
आहे का नाही?
बोल बोल.
यहाँ पे हीरा कौन है? हीरे को इंतजार, हीरो को परखना है तो अंधेरे का इंतजार करो, वरना कांच के टुकड़े तो दिन में भी नजर आते हैं.
यस.
त्या टॉपचा विषय आहे. सरपंच चषक दिवेआगर बाजी मारली छब्या आणि चिमण्यानं. चिमण्या नादगावचा सोन्या आणि शंकर्या. अजून काही कन्फर्म नाही. ए, हे बघा इकडे सिद्धू, इकडे फिरा सगळेजण.
प्राप्त घोडागाडीमध्ये आरोही कोंडेकर आपण पुढे यायचंय. आपल्या ती असेल सिद्धी सिद्धी कोसबे यांना की आपण प्रथम क्रमांकाचं बक्षीस वितरण करायचंय.
मला पण घ्या. पब्लिक.
द्वितीय क्रमांक आहे आनंदजी तोडणकर, उमेश धनावडे आणि बारा धनावडे यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी आनंदजी तोडणकर यांचा सत्कार करायचा आहे. क्रमांक दोन आशिष पाडगे, संदीप खेडेकर आणि प्रसन्न आवळसकर, गट दुसरा बैलगाडा ठिकाणी करतो. हार्दिक अभिनंदन आशिष पाडगे. द्वितीय क्रमांक संदीप खेडेकर, मुरुड वावे, संदीप खेडेकर द्वितीय क्रमांक, गट क्रमांक दोन. ठिकाणी वितरित करण्यासाठी मी विनंती करतो लालाभाई जोशी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रसन्न आवळसकर यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक वितरित करावं. समीर मेस्त्री तृतीय क्रमांक, गट क्रमांक तीन. अमित नाईक. समीर मेस्त्री आपण यायचं. समीर मेस्त्री द्वितीय क्रमांक बोरे बंधू.
पुढच्या तेवीस तारखेला.
द्वितीय क्रमांक प्रथम क्रमांक पिंट्या नार्वेकर.
अरे वा, कंपॅरिझन.
का?
त्यात पण काला व्हाईट.
हे मीन्स
वैभव दिवेकर द्वितीय क्रमांक वैभव दिवेकर
कोणाचा फोन भेटेल?
हा
कोणाचा फोन भेटेल?
वावे, वैभव दिवेकर वावे यांना विनंती करतो.
नवीन घेस नाही का? साठ हजार साठ हजार आले हॉटेलला.
थोडीशी जागा जरा आम्हाला मोकळी करून दिली तर बरं होईल.
गोविंद
आयोजकांना सुद्धा विनंती करतो.
आपल्यासोबत
दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष आहेत तालुका रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारे व्यक्तिमत्व ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सुहेल नसणे यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
आपल्यासोबत आहे कोकणी किंग चोगले,
अगम्य अशी इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी खरोखरच आपल्या दिव्यांगांना न्याय मिळवून देण्याचं काम निलेशजी नागती यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपल्याला पाहायला शुभहस्ते द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जातंय. द्वितीय क्रमांक सलमान घाटे नांदगाव, सलमान घाटे नांदगाव यांच्या सन्मानित केलं
तिकडनं काढा पाहिजे, तिकडनं काढा पाहिजे, तिकडनं व्हिडिओ.
अरे ते Live वाले येड
जाणार आहे. मेस्त्री सेमीफायनल प्रथम क्रमांक यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. हार्दिक अभिनंदन सागर मेस्त्री. तर या ठिकाणी सेमीफायनल साठी आणि फायनल साठी Bailgada चालकासाठी जॉकी म्हटलं जातं, त्यांच्यासाठी कॉईन ठेवण्यात आलेला आहे, तर त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. समीर दिवेकर आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. आपण हे चांदीचं नाणं जाहीर केलं होतं, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रदान केलं जाणार आहे. मी विनंती करतोय समीर दिवेकर यांना
आणि हेच ते
चांदीचं नाणं दिलं जाणार आहे आणि विजेता आहे शैलेश श्रवण. हार्दिक अभिनंदन. तर फायनल गट या स्पर्धेचं सर्वांच्याच नजरा ज्यावर लागलेल्या आहेत. कला क्रीडा मंडळातर्फे या ठिकाणी एक गदा दिली जाणार आहे द्वितीय क्रमांकासाठी. योगेश पाटील बांधण, यश योगेश पाटील बांधण तृतीय क्रमांक फायनल गट.
तर इथे भांडणं झालेली आहेत मित्रांनो, इकडे बघू शकता. पहिले तर भांडणांचे व्हिडिओ, पहिले भांडणं बघायला जाते नाही.
राडा झाला राडा.
तर तृतीय क्रमांक योगेश पाटील बांधण, यश योगेश पाटील, आपण तृतीय क्रमांकाचा पारितोषिक स्वीकारायचा आहे.
तो असा आवाज वगैरे केला पाहिजे.
मी विनंती करतोय
मी ना व्हिडिओ काढा आपल्या मिळतील.
सिद्धेशजी आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. सिद्धेशजी सिद्धेशी कोसमे आपण व्यासपीठाकडे यायचं. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक अमित नाईक मी विनंती करतोय. द्वितीय क्रमांक गर्जे मॅडमच्या शुभ हस्ते, भाऊच्या हस्ते या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. तृतीय क्रमांक यश योगेश पाटील बांधण. मी विनंती करतोय मोहम्मद भाई मेमन यांना की आपण द्वितीय क्रमांक आद्य अमित नाईक सारळ, आद्य अमित नाईक सारळ यांना द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक वितरित करावं अशी विनंती करतोय.
पुढे अजून
मॅडम आपण पुढे यायचं मॅडम. अरे बक्षीस द्या.
दादूस बायला इकडे बघ.
Bailgada शर्यत दोन हजार पंचवीस चा प्रथम क्रमांक भरत बेलोसे काशे. मॅडम आपल्या उपस्थितीमध्ये प्रथम क्रमांकाचा पारितोषिक वितरित केलं जाणार आहे. भाग्यंत सर तसेच गर्जे मॅडम आणि जितेंद्रजी
हा मग ह्याच्यामध्ये आपले आहेत ते.
सर्वांनी खाली बसून घ्या. पहिले
हा
जे समर्थक आहेत त्यांनी खाली बसून घ्या.
गाववाला आहे काय?
हार्दिक अभिनंदन भरत बेलोसे,
हा अभी कैसा पहले जैसा.
हार्दिक अभिनंदन भरत बेलोसे. तर गर्जे मॅडमच्या हस्ते या ठिकाणी कॉईन दिलं जाणार आहे. तसेच समीर दिवेकर आपण सुद्धा उपस्थित राहायचं आहे. जॉकी जितेंद्र नाती उर्फ जितू आपल्याला या ठिकाणी कॉईन दिलं जाणार आहे. चांदीचं कॉईन गर्जे मॅडमच्या हस्ते, गर्जे मॅडमच्या हस्ते कॉईन दिलं जाणार आहे जॉकीला. जो चालक आहे त्याचा सन्मान केला जाणार आहे. समीर दिवेकर मोरली पंचतन यांच्याकडून लाभलेले कॉईन आहे.
फोटोच काढत आहे रे.
हार्दिक अभिनंदन सर्व Bailgada मालकांचं. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण ही स्पर्धा यशस्वी केली. सर्व Bailgada दर्दी प्रेक्षक वर्गाचं सुद्धा या ठिकाणी.
इथे इकडून फोटो काढ.
काढला, व्हिडिओ आले ना, व्हिडिओ आले. भाऊ, दोन नंबर आला आपल्या इथे.
इकडे बघ हे.
लाट लाट बैल. आणि गाडी कुठली आहे?
इकडे बघ हे. इकडे बघ.
अलिबाग मातृची गाडी आहे, दोन नंबर केलाय. आणि गाडी मालक कोण आहे? गाडी मालक अमित नाईक.
माझ्या पण काढ.
पकडा पकडा जरा. ओके. तर आपला कोकणी दीप आणि धनराज सोबत आहे.
स्वतः सरपंच, प्रथम नागरिक हे करा.
आणि आता आम्ही अ, पहिला नंबर बघितलं, प्रथम नंबर कोणता आलाय तो.
खरोखर खूप वर्षांनी स्पर्धा केली आणि खूप चांगलं संबोधन केलं, त्याबद्दल आपलं हार्दिक आभार.
आणि आता आम्ही व्हिडिओला करतो समाप्त. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर कशा वाटली व्हिडिओ बैलगाडा शर्यत?